मुस्लिम वकिलांची टीम घेऊन आज जिल्हाधिकारीला निवेदन दिले, तर काय त्याच्यात मागणी आहे आणि ह्या विषयावर काय म्हणणार?
मी ॲडव्होकेट अय्युबुद्दीन जागीरदार, अध्यक्ष, मुस्लिम ॲडव्होकेट फोरम, जिल्हा व सत्र न्यायालय, नांदेड. भारतात जेव्हापासून बी जे पीची सरकार अस्तित्वात आलेली आहे तेव्हापासून एकतर्फा मुस्लिम विरोधी कारवाई, ज्यामध्ये बी जे पीचे जे आहे हिंदूचे जे संघटना स्थापित झालेले आहेत त्या संघटनाद्वारे मुस्लिम लोकांना कधी मॉब लिंचिंग, कधी जे आहे बीफच्या नावावर, तर कधी जे आहे एन आर सीच्या नावावर, तर कधी जे आहे मस्जिद आणि दरगाहच्या नावावर छेडछाड करणे किंवा प्रकरणा प्रकार या दर्गा आणि मस्जिदबाबत न्यायालयात एक खोटे प्रकरण दाखल करणे आणि मुसलमान विरोधी जे आहे भारतात त्यांची भूमिका त्यांनी जे आहे ना मांडून घेतलेली आहे. तर या बाबतीत आमचं म्हणणं असं आहे की कोणीही हिंदू संघटनाचा व्यक्ती किंवा हिंदू संघटनेचा जो आहे पुजारी आहे किंवा बी जे पी सरकारमधील कोणताही मंत्री असो किंवा तो आमदार असो, खासदार असो, हे फक्त भारतात आपल्या पोळ्या सेक सेक शेकण्यासाठी, आपली सत्ता कायम राखण्यासाठी हिंदू आणि मुस्लिमचा हा पत्ता टाकून जे आहे आपली जे आहे ना राजनीती खेळत आहेत. या सर्व बाबीवर आम्हाला इतके कळते की संभलमध्ये जी घटना घडली ती घटना सर्व भारतवासियांनी आणि शासनाने सुद्धा पाहून घेतली की तिथं मुस्लिम लोकांवर पोलीस प्रशासनातर्फे कशा प्रकारे गोळ्या झाडून जे आहे अत्याचार करून त्यांची हत्या केलेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त मुस्लिम समाजाची जी आहे जी मस्जिद आहे त्या मस्जिदमध्ये माननीय न्यायालयामध्ये एक खोटे प्रकरण दाखल करून आणि तात्काळ त्याच्यावर इन्क्वायरी घेऊन त्या त्या इन्क्वायरीद्वारे जे आहे त्यांनी जे आहे ना इन्क्वायरी प्रथम इन्क्वायरी करून घेतली. त्याच्यानंतर जे आहे कोणतेही अधिकार नसताना जिल्हाधिकारी यांनी तिथल्या त्यांनी जे आहे एक आदेश काढून तिथं इन्क्वायरीसाठी जे आहे पोलीस बळ, रेव्हेन्यू ऑफिसर्स आणि हिंदू संघटनाचे जे आहे व्यक्ती घेऊन जय श्रीरामचे नारे लावून तिथं जे आहे ना मस्जिदमध्ये घुसण्या घुसून तिथं हाऊस जे आहे पाण्याचा जे वजू करण्यासाठी असतो तो रिकामा केला आणि यावरून जे आहे मुस्लिम समाजाचे लोकांनी तिथं जाऊन विचारपूस करण्यासाठी जे आहे ना जेव्हा गेले तर तेव्हा पोलीस प्रशासनाने त्याच्यावर बळाचा वापर केला आणि त्यानंतर जे आहे ना बळाचा वापर केल्यानंतर तेव्हा मुस्लिम समाजाच्या लोकांना असं गृहीत झालं की ही मस्जिद आता आमची जी आहे हातातून हे लोक घेणार. यामुळे जे आहे मुस्लिम समाजाच्या व्यक्ती व्यक्तींनी तिथं पोलिसांसोबत बाचाबाची केली. यावरून पोलीस प्रशासनाने जे आहे जे बेगुन्हा लोक आहेत, जे इनोसंट आहेत, त्यांच्यावर जे आहे त्यांनी गोळीबार केला आणि गोळीबार करून जे आहे तिथल्या लोकांना जे आहे बे गुन्हा लोक असतानासुद्धा त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले आणि त्यांना अरेस्ट केलं. या व्यतिरिक्त जे आहे ही घटना थंड हो हो झाली न झाली की अजमेर शरीफ की तिथं जे आहे मंदिर आहे. खरं तर जे आहे संविधानामध्ये पन असं आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस यानंतर जे कोणतेही मस्जिद आणि मंदिर आहे ज्या त्यावेळेस जे अस्तित्वात होते ते ॲज it is जैसे थे परिस्थितीमध्ये ठेवण्याचे संविधानामध्ये आहे आणि ज्याचे धर्मस्थळ आहेत त्यांनी जे आहे ना त्या धर्मस्थळावर त्यांनी त्याची पूजा अर्चना करावी. मस्जिद एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वीची आहेत, दर्गा एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वीची आहे, तर हा संविधानाचा जो आहे उल्लंघन करीत आहेत. या व्यतिरिक्त जेव्हा बाबरी मस्जिदचं जेव्हा जे आहे ना प्रकरण आलं तेव्हा जे आहे काँग्रेसच्या राजवटमध्ये एक एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये जे आहे कायदा अस्तित्वात आला आणि त्या कायद्यामध्ये सुद्धा असं लिहिलेलं आहे की ज्या वेळेस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस यावेळेस जे मस्जिद आणि मंदिर आहेत ते ज्या परिस्थितीमध्ये आहेत त्याच परिस्थितीमध्ये ठेवावे. हा प्रकरण फक्त बाबरी मस्जिद सोडून असेल असं सुद्धा त्यांनी एकोणीसशे एकावन्नच्या ॲक्टमध्ये घेतलेलं आहे. आणि असे असतानासुद्धा प्रत्येक न्यायालयात, खालच्या न्यायालयात जे आहे जाऊन जे आहे एक दिवाणी न्या न्यायालयामध्ये जाऊन एक छोटेसे ऑर्डर घेऊन फक्त मुस्लिम विरोधी कार्य कार्यवाही करत आहेत. तर आमचं हे म्हणणं आहे, माननीय राष्ट्रपतींना आम्ही आज जे आहे कलेक्टर साहेबांना भेटून त्यांच्याकडे निवेदन सादर केलेलं आहे आणि त्या निवेदनाद्वारे आम्ही असं कळवलेलं आहे की माननीय चंद्रचूड साहेब यांनी जे आहे जे आदेश ज्ञानवापी मस्जिदच्या वेळेस दिलेलं होतं त्यावेळेसचं जे आदेश आहे त्या आदेशाला लार्जर बेंचसमोर ठेवून लार्जर बेंचसमोर ठेवून त्याला जे आहे तो जो आदेश आहे रद्द करावा आणि जे पोलीस प्रशासना पोलीस प्रशासनातर्फे रेव्हेन्यू अधिकाऱ्यांतर्फे जी कोणतीही कारवाई होत आहे ती सर्व कारवाई जी आहे ना तात्काळ थांबविण्यात यावी.